awazkasmadecha. स्वातंत्र्य दिनानिमित्त सटाणा शहरातील पोलीस परेड मैदानावर ध्वजारोहण पार पडले. baglanचे प्रांताधिकारी महेश शेलार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस दलानं सलामी दिली. यावेळी आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक योगेश पाटील, गट विकास अधिकारी अतुल पाटील, उप कार्यकारी अभियंता कौस्तुभ पवार, नायब तहसीलदार सचिन मस्के, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, लालचंद सोनवणे, श्याम बगडाने, किशोर कदम आदीसह शहरातील नागरिक व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. तहसीलदार कैलास चावडे यांनी उपस्थित सर्वांना व्यसनमुक्तीची शपथ दिली.
आपण एक व्यसनमुक्तीची शपथ घेत आहोत. शपथ आपण माझ्या मागे म्हणायची आहे. आपण हात पुढे करूया शपथ घेण्यासाठी. मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करीन आणि नवीन कायदे होण्याकरता मी सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेन. जय व्यसनमुक्ती, जय महाराष्ट्र, जय भारत.
baglan तालुक्यातील खामलोण येथील कविता महेश धोंडगे यांनी आपल्या पतीला किडनी अवयव दान करून जीवनदान दिल्यानं त्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
आपल्याला माहीतच आहे की अवयव दानाचं महत्त्व काय आहे. आपल्या खामलोण येथील एक भगिनी कविता महेश धोंडगे यांनी आपल्या पतीला किडनी हा अवयव दान करून त्यांना जीवदान दिलेलं आहे आणि ही फार मोठी गोष्ट आहे. आपण सर्वांनीच अवयवदानाचा संकल्प केला पाहिजे. मी कविताताईंचं अभिनंदन करतो आणि माननीय आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार महोदय आणि प्रांतसाहेब या दोघांनाही विनंती करतो की आपण कविताताईंचा सत्कार करावा, हे मानचिन्ह त्यांना द्यावं.
जसं रक्तदान ज्ञानदान, तसंच हे अवयवदान जे माणसाला नवीन जीवन प्रदान करतं. धन्यवाद कविताताई, आपला आदर्श आमच्या इतर सर्व नागरिकांनी घ्यावा अशी मी त्यांना आवाहन करतो, विनंती करतो.